नमस्कार मित्रांनो, आपले Tech and education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीसाठी प्राधान्यक्रम केव्हापासून देता येणार, तसेच प्रत्यक्षात शिक्षकभरती केव्हा पूर्ण होणार व शिक्षक भरतीविषयी असणारे महत्त्वाचे अपडेट व विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे देणार आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून तुमचे सर्व डाऊट क्लिअर होऊन जातील. व अजूनपर्यंत चॅनलला subscribe केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट सर्वात पहिले मिळत असतील. मित्रांनो, शिक्षक भरतीची प्राधान्यक्रम देण्याची सुविधा 11 मार्चपासून सुरू होणार होती, परंतु काही कारणांमुळे ही सुविधा आता एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू होणार आहे. यातील महत्त्वाचे कारण म्हणजे कोर्टमध्ये दाखल झालेल्या केसेस व सॉफ्टवेअर अपग्रेडचे चालू असलेले काम. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात अनेक केसी या कोर्टमध्ये दाखल झाल्या आहेत. त्यातील महत्त्वाची केस ती म्हणजे इंग्रजी माध्यमाची 20% आरक्षणासंदर्भात आहे. त्या संदर्भात निकाल लवकरच येणे अपेक्षित आहे. तर दुसरी केस ही बी एडवाल्यांसाठी, म्हणजे बी एड हे 1 ते 5साठी पात्र आहे असा दावा करणारी केस दाखल झाली आहे. त्यानंतर तिसरी केस ती म्हणजे महत्त्वाची केस TET संदर्भातली. अनेक मुलांनी दावा केला आहे की TET 2 हे 1 ते 8साठी पात्र आहे, तर TET 1 वाल्यांनी या विरोधात याचिका दाखल केली असून TET 1 हे 1 ते 5साठी लागू आहे. जर 1 ते 5साठी शिक्षक व्हायचे असेल तर TET 1 पात्र होणे आवश्यक आहे असा देखील दावा याचिकाकर्त्यांनी कोर्टमध्ये केला आहे. त्यामुळे अशा याचिकांमुळे व सॉफ्टवेअरचे अपग्रेडेशन चालू असल्यामुळे आपल्याला प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा ही एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापासून मिळणार आहे. प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा लांबण्याचे मुख्य कारण ते म्हणजे इंग्रजी माध्यमाचे 20% आरक्षण. कारण अशा मुलांना जर यामध्ये आपण समाविष्ट केलं तर त्यासाठी जाहिरात पुन्हा मॉडिफाय करावं लागेल. तसेच जे TETचे 2018चे उमेदवार आहेत त्यांनीसुद्धा केस दाखल केली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हालासुद्धा या भरतीमध्ये समाविष्ट करण्यात यावे, कारण आम्हीसुद्धा अभियोग्यता चाचणी दिलेली आहे. त्यामुळे तो निकाल देखील काय लागतो यावरच प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा आपल्याला लवकर उपलब्ध करून देणार आहे. त्यानुसार ही सुविधा एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात सुरू होईल असे शिक्षण आयुक्त यांचे म्हणणे आहे. मित्रांनो, शासनाने काही दिवसापूर्वी संस्थांना दोन पर्याय दिले होते. त्यातील पहिला पर्याय असा की मुलाखतीशिवाय उमेदवाराला नियुक्ती देणे व दुसरा पर्याय म्हणजे मुलाखत घेऊन उमेदवाराला नियुक्ती देणे. त्यापैकी रयत शिक्षण संस्थेने विना मुलाखतीशिवाय उमेदवाराला नियुक्तीपत्र देण्याचे ठरवले आहे. त्यामुळे रयतमध्ये असणारी भरती प्रक्रिया ही शासन स्तरावरच होणार आहे व ती पवित्र पोर्टलमार्फत होईल. त्यामुळे ज्या रयत संस्थेमध्ये 1037 पदे होती ती एक रुपयाही न घेता भरली जाणार आहे. त्यामुळे 9 ते 12साठी ज्या मुलांनी आवेदन केले अशा मुलांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण संस्थेमध्ये एक रुपयाही न घेता ही भरती प्रक्रिया होणार आहे. त्यामुळे ही खूप मोठी आनंदाची बातमी D.Ed व B.Ed धारकांसाठी असणार आहे.
तसेच अन्य संस्थांनी देखील रयतप्रमाणेच विनामुलाखतीप्रमाणे उमेदवारांना नियुक्तीपत्र द्यावे असे देखील शासन स्तरावर प्रयत्न चालू आहे, जेणेकरून उमेदवारांना एक रुपयाही न देता नोकरीची संधी मिळणार आहे. तसेच ज्या संस्था मुलाखत घेतील त्या संस्थांना गुणानुक्रमे 10 उमेदवार पाठवले जातील व त्यापैकी 1 नंबरचा जो उमेदवार गुणप्राप्त असेल त्याला जर डावलले तर त्याला डावलण्याचे कारण काय हे कारणसुद्धा संस्थेला द्यावे लागणार आहे. त्यामुळे गुणवत्तेला येथे प्राधान्य दिले जाणार आहे. मित्रांनो, सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न तो म्हणजे शिक्षकभरती प्रक्रिया केव्हा पूर्ण होणार? मित्रांनो, शिक्षकभरती प्रक्रिया ही आचारसंहितेनंतरच पूर्ण होईल, कारण आचारसंहितेमध्ये कुठल्याही प्रकारची भरती प्रक्रिया पूर्ण होत नाही. तसेच शिक्षकभरती संदर्भात अनेक केसेस न्यायालयात दाखल आहे. त्या केसेसचा निकाल लागेपर्यंत भरती प्रक्रियेवर स्टे आला आहे. त्यानंतर त्या निकाल लागेल व त्यानंतर भरती प्रक्रियेमध्ये कोणाला समाविष्ट करायचं तसेच कोणाला भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट करायचं नाही हे शासन निर्णय झाल्यानंतरच भरती प्रक्रिया ही पार पडेल. कारण 2018 TET वाल्यांनी अभियोग्यता चाचणी दिलेली होती, परंतु ते त्यावेळेस TET पात्र नव्हते व ते 2018मध्ये पात्र झाले. त्यावर देखील केसेस चालू आहेत. त्यामुळे या उमेदवारांना या भरतीमध्ये संधी द्यायची की नाही हा देखील कोर्टामध्ये निर्णय अजून आलेला नाही. त्यानंतरच ही भरती प्रक्रियेला गती येईल. त्यानंतर एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा सुरू होणार आहे. ही सुविधा सुरू झाल्यानंतर त्यासाठी काही कालावधी देण्यात येईल. त्या कालावधीमध्ये उमेदवारांना प्राधान्यक्रम भरता येईल व साधारणतः आचारसंहिता संपल्यानंतर मेच्या शेवटच्या आठवड्यात आपल्याला निवड यादी जाहीर झालेली असेल. तसेच जूनमध्ये आपली भरती प्रक्रिया ही पूर्ण झालेली असेल, परंतु त्यासाठी कोर्टाचे निकाल लवकरात लवकर येणे अपेक्षित आहे. त्यामुळेच आपली भरती प्रक्रिया अवलंबून आहे. त्यामुळे कोर्टाचे निकाल व कोणकोणत्या केसेसची कार्यवाही कशा पद्धतीने चालते यावर भरती प्रक्रिया आता डिपेंड आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच तुमच्या काही शंका असतील त्या देखील सांगा, जेणेकरून त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून एज्युकेशन क्षेत्रातील व शिक्षक भरतीशी रिलेटेड महत्त्वाचे अपडेट आपणापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.